मित्रांनो, तुम्ही एकदम शेतात गेले तुमच्या आणि तुम्ही डायरेक्ट बघितलं की तुमच्या शेतामध्ये ते एकदम भयंकर अशी पातेगळ झाली आहे, ठीक आहे मित्रांनो. आणि तुम्ही जे एकदम शॉक झाले आहे मित्रांनो, तुम्ही एकदम जे बरोबर व्हिडिओ तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नक्की तुमची पातेगळ कशामुळे झाली असेल किंवा झाली असेल तर तुम्हाला यावर जे काय उपाययोजना करायला पाहिजे जेणेकरून तुमचं 100% जे तुमचं हे पाते गळणं संपून जाणार. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत बघा आणि चॅनल आपल्या पहिले सबस्क्राईब करून. मित्रांनो, हाच तो प्लॉट आहे अमृत पॅटर्न पद्धतीचा, ठीक आहे मित्रांनो. हा जो आपण मल्चिंगवर डेव्हलप केलेला आहे. पण मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, बघा इतकी चांगली ग्रीनरी असून सुद्धा जे आहे काय झालं बघा, आपण याला जे आहे समजा कालच आपण याला त्याला खत दिला आहे, ठीक आहे. थोडी ग्रीनरी आपली कालपासून याला अजून आलेली आहे, पण का आलेली आहे, ठीक आहे, आपण यावर काय उपाययोजना केले आणि का केलेले आहे हे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत सांगणार. तर मित्रांनो, इथे बघा आपला आजचा विषय जातो म्हणजे बघा पातेगळीचा, ठीक आहे. बघा मी एकदम जे आहे शेतात आलो आणि बघा मला माहीत होतं की माझा प्लॉट जे एकदम मेंटेन आहे, पण काय झालं थोडासा प्लॉटमध्ये फिरलो, ठीक आहे, अचानक फिरलो आणि मला इथे दिसले मित्रांनो बघा अशी जे आहे पातेगळ आपली कपाशी झालेली. बघा आता ही जे आहे एक कपाशी झाडं तुम्ही इथे बघू शकता, ठीक आहे. आणि तिकडून सुद्धा बघा एक दोन समजा असे पाच पाच पाते तिकडून पडले आणि 4-5 इकडून सुद्धा जे असे म्हणजे एका कपाशीचे मित्रांनो जवळपास जे असे 10 पाते पडलेले आहे, ठीक आहे. पाते गळण्याचं जे आहे काहीतरी सायंटिफिक रिझन आहे, ठीक आहे. असं नाही की बा तुमच्या कपाशीवर जे असा रोग आला, ठीक आहे, किंवा तुम्ही प्लॅनोफिक्स मारून असे जे औषध आहे, ठीक आहे, बरेचसे शेतकरी जे असे औषध मारतात त्यांनी पातेगळ थांबून जाणार. बघा मित्रांनो, नक्की जे कारण काय तुम्हाला मी सांगतो. बघा मित्रांनो, इथे बघा आपला जो हा आता सव्वा आहे म्हणजे जो अंतर आहे दोन झाडामधलं हे जे आहे मित्रांनो 8 फूट, ठीक आहे. जर तुमच्या कपाशीमध्ये जे आहे कमी अंतर असेल, ठीक आहे, तर तिथे जे आहे मित्रांनो नक्कीच ही पातेगळ होणार आहे. कारण मित्रांनो तिथं हवा खेळती राहणार नाही, ठीक आहे, सूर्यप्रकाश येणार नाही. काय दुसरं कारण म्हणजे बघा, जर तुमचं इथं समजा अंतर कमी आहे, ठीक आहे, जे 4x1 मध्ये लावतात, जर अंतर पूर्ण झाकलं असेल, कारण ही सध्या स्टेज जे आहे काही काही जणांची जी सवय आहे पूर्ण हे अंतर जे पूर्ण झाकलेलं आहे, तर मित्रांनो तिथे नक्कीच तुम्ही काहीच उपाय जे तुम्ही करू शकत नाही, ठीक आहे. तुम्ही काही तिथे काहीही फवारणी करा, काहीही खत द्या, ठीक आहे, कारण खत दिल्यावर जे उलटं जे आहे अजून तुमचं जे अंतर हे अजून झाकणार आहे, त्यामुळे जे आहे पाहिजे तितकं तुमचा इतकं फायदा होणार नाही, ठीक आहे. कारण अंतर झाकल्यामुळे तिथं सूर्यप्रकाश येत नाही, हवा तिथं खेळू शकत नाही. तर मित्रांनो दुसरा रिझन तुमचं काय असू शकते, जर तुम्ही तुमच्या आता कपाशीला इथे सुद्धा जे स्टेज जी आहे ती म्हणजे बोंड पकण्याची, तर इथे जे आहे बोंड पकणे शेतकऱ्यांचे जे आहे चालू झाले आहे. तर मित्रांनो जिथे बोंड पकणं चालू झालं आहे आणि तिथे जर तुम्ही अन्नद्रव्याची कमतरता तिथे तुमच्या कपाशीला भासत असेल, तुम्ही तिथे कपाशीला खतच नाही देता, ठीक आहे, तर तिथे सुद्धा मित्रांनो तुमचे जे आहे कपाशीचे पाते हे नक्कीच गळणार आहे. जे कारण आहे मित्रांनो तेच जे कारण आहे माझ्या कपाशीसुद्धा. बघा ही ग्रीनरी जे आपल्याला आज दिसत आहे, आपण काल जे आहे मित्रांनो आपण याला काय उपाययोजना केली ती म्हणजे मित्रांनो आपण याला जे आहे एक पोतं 10-26-26 आणि अर्ध पोतं जे आपण युरिया, ठीक आहे, नत्र जे आपण याला दिलेलं आहे. तर नत्र आपल्याला का द्यायला लागेल, कारण बघा जेव्हा बोंड इतकं मोठं अन्न खाते आपल्या पाण्यातून, तर पानामध्ये जे आपल्याला ग्रीनरी मेंटेन करावी लागेल, कारण ग्रीनरी जेव्हा मेंटेन करेन आपण तेव्हाच मित्रांनो जे क्लोरोफिलची जी प्रोसेस आहे, ठीक आहे, फोटोसिंथेसिसची प्रोसेस आहे मित्रांनो, ती आपल्या झाडामध्ये चालू राहणार. त्यामुळे अन्न जे आहे हे आपलं झाड बनवत राहणार. अन्न जेव्हा झाड बनवत राहणार तेव्हाच मित्रांनो जे आहे हे अन्न त्या खालच्या त्याच्या लेकरापर्यंत जे आहे हे पुरवठा करत राहणार, ठीक आहे. त्यामुळे जे आपली ही पातेगळ नक्कीच जे आहे ही थांबणार आहे. सगळ्यात कॉमन रिझन मित्रांनो जे पाते गळण्याचं ते म्हणजे मित्रांनो, कारण बघा शेतकरी जे आपण जे आहे हे प्रॉपर अन्नद्रव्य जे आपल्या झाडापर्यंत हे देतच नाही. तेच जे आहे मित्रांनो हे जे मेन रिझन आपल्या पातेगळणीचं राहणार. तर नक्कीच तुम्हाला जे मित्रांनो बघा समजा 20-30 जर बोंड असेल मित्रांनो एका कपाशी झाडाला, तिथे नक्कीच तुम्हाला जे आहे एकरी एक पोतं 10 26 26 आणि बघा एक पोतं जवळ तुम्हाला जे आहे युरिया तुम्हाला सोडावा लागेल, ठीक आहे. त्यामुळे जे आहे तुमचे कुठेतरी पातेगळ ही थांबणार आहे. त्यानंतर तुमचा प्लॉट जो आहे हा एकदम मेंटेन राहणार, ठीक आहे. एकदम ग्रीनरी तुमच्या प्लॉटची जे मेंटेन राहणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो हेच जे आहे दोन रिझन नेमके असू शकतात. त्यामुळे त्यानंतर एखादं रिझन जे असते ते म्हणजे बघा कुठे कुठे जे आपलं आता तुम्हाला इथे मला दाखवता येणार नाही, जे आता इथे बघा बघा न आपल्याला जे पाहिजे तेच मित्रांनो आपल्याला दिसलेलं आहे. बघा आपण ज्या या प्लॉटवर बघा दोनच फवारण्या ज्या हे केलेल्या आहे आतापर्यंत. आणि इथे बघा तुम्ही मित्रांनो आपल्या कपाशीवर आपल्याला पात्यावर जी आहे ही अळी दिसलेली आहे, ठीक आहे. बघा तर मित्रांनो हे सुद्धा जे आहे कारण असू शकते. बघा एकदम पिवळं पाते हे करून टाकणार आणि ही अळी जी आहे पूर्ण तुमचं फुलसुद्धा जे आहे पातंसुद्धा जे आहे खाऊन टाकणार. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला इथे जे फवारणी करायसुद्धा जे गरज राहणार आहे. तर मित्रांनो फवारणी करताना तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो ॲसिपेट, त्यानंतर 30 ग्रॅम, त्यानंतर ब्ल्यू कॉपर 30 ग्रॅम, त्यानंतर पांढरी माशी असेल तर ॲसेटामाप्राईड 10 ते 15 ग्रॅम तुम्ही इथे घेऊ शकता. इमिडा क्लोरोपिड घ्या, ठीक आहे. इमिडा क्लोरोपिड मागच्या फवारणी घेतली असेल तर इथे तुम्ही थायमिथॉझन हा घटक घेऊ शकता, ठीक आहे. त्यानंतर थायमिथॉझन तुम्ही घेतलं असेल तर मोनोसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो शेवटी तुम्हाला घ्यायचं आहे यामध्ये 100 ग्रॅम युरिया. थ्रिप्स जास्त असेल तर मित्रांनो फिप्रोनिल 5% EC फॉर्ममध्ये, ठीक आहे, 40 ml नक्की घ्या, ठीक आहे. आणि एवढं खत व्यवस्थापन आणि एवढी फवारणी नक्की घ्या आणि नंतर कपाशी तुमची कशी होते ती नक्की सांगा, ठीक आहे. मित्रांनो हेच तुमचे जे आहे बेसिक 3 रिझन आहे मित्रांनो, ठीक. माहिती कशासाठी नक्की सांगा, ठीक आहे. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ.